गेल्या काही दिवसांपासून माधुरी हत्तीणीच्या प्रकरणामुळे एक नाव सातत्यानं चर्चेत आहे, ते म्हणजे अनंत अंबानी यानं गुजरातमध्ये उभारलेलं वनतारा. अनंत अंबानीने वनतारासारखं भव्य अभयारण्य उभारून पर्यावरण संवर्धनाचा आदर्श घालून दिला. पण या वनतारामुळे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. ते म्हणजे हे वनतारा गुजरातमध्येच का? महाराष्ट्रात सह्याद्रीसारखी प्रचंड जैवविविधता आणि नैसर्गिक सौंदर्य असताना असा एकही प्रकल्प का उभा राहिला नाही? गेल्या अनेक दशकात राज्य सरकारच्या उदासीनतेमुळे आणि इच्छाशक्तीच्या अभावामुळे आपण आपली पर्यावरणीय संपदा जपण्यात कमी पडलोय का? सरकार फक्त घोषणाबाजी करतं, पण प्रत्यक्ष कृतीत त्यांची दृष्टी आणि धडाडी गायब असते. या उलट राज ठाकरेंनी नाशिकमध्ये महापालिकेच्या सत्तेत असताना बोटॅनिकल गार्डन सारखा सुंदर आणि पर्यावरणपूरक प्रकल्प उभारला. त्यांची सौंदर्य दृष्टी, पर्यावरणाविषयीची तळमळ आणि कामाची धडाडी याचं हे जिवंत उदाहरण आहे. मग राज ठाकरेंना एका महापालिकेच्या सत्ता काळात जे जमलं ते राज्य सरकारला का जमत नाही? कारण इतर राजकीय पक्षांमध्ये राज ठाकरेंप्रमाणे सौंदर्याची जाण आणि कार्यतत्परता दिसून येत नाही. सह्याद्रीच्या खोऱ्यांमध्ये जैवविविधतेचं रक्षण करणारा भव्य अभयारण्य प्रकल्प उभारणं हे महाराष्ट्राचं स्वप्न आहे, पण त्यासाठी सरकारला राज ठाकरेंसारख्या दूरदृष्टीची आणि उत्साहाची गरज आहे. सरकारनं आता तरी जागं होऊन सह्याद्रीच्या वैभवाला साजेसा प्रकल्प हाती घ्यावा, अन्यथा ही संधी हातून निसटेल आणि आपली नैसर्गिक संपदाच धोक्यात येईल.